बीडमधून बीड जिल्ह्यामध्ये गोदावरी नदीला पूर आलेला आहे. जायकवाडी धरणातून मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग सुरू आहे. त्यामुळे गोदावरी नदी सध्या दुथडी भरून वाहतीये. माजलगाव तालुक्यातील गंगामसला येथील मोरेश्वर मंदिर पाण्याखाली गेलंय. नदी परिसरातील शेतात पाणी शिरल्यामुळे सोयाबीन, मूग, तूर, कापूस पिकांचं मोठं नुकसान झालं. गोदावरी नदी दुथडी भरून वाहत असल्यामुळे गोदापट्ट्यात राहणाऱ्या नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. तर बीडमध्ये काही तरुण जीवघेणी स्टंटबाजी करताना दिसून आलेले आहेत. जोरदार पावसामुळे बीडचं बिंदुसरा धरण ओसंडून वाहत आहे आणि याच धरणावर काही स्टंटबाज तरुण सांडव्यावरून जाऊन रील आणि फोटोग्राफी करतायत. त्यामुळे मोठी दुर्घटना घडण्याची शक्यता व्यक्त केली जाते. तर या ठिकाणी कुठलेही सुरक्षा रक्षक नसल्यामुळे एखादा अपघात झाल्यानंतरच प्रशासनाला जाग येणार का, असा प्रश्न सामान्य नागरिकांनी उपस्थित केला आहे.